अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. खास करून नकारात्मकता संपवण्यासाठी, घरात जर काही इडापिडा असेल तर ती नष्ट करण्यासाठी, बाहेरील बाधांचा आपल्या घरामध्ये काही वास असेल तर हा वास संपवण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी शनिवारचा दिवस हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. बघा, शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. शनिवारच्या दिवशी जर या काही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती नष्ट होईल. तुमच्या घरातील जे काही कलह आहेत, म्हणजे सतत एकमेकांचं एकमेकांशी न पटणं, प्रत्येक गोष्टीवरून घरात वादविवाद असणं, प्रत्येक गोष्टीवरून घरामध्ये मोठमोठे कलह होणं, जरा काही झालं की घरातील एखादा व्यक्ती सतत रागाने बाहेर जाणं, असं काहीही घडत असेल तर हे कुठेतरी थांबेल. तुमच्या घरामध्ये जर खूप आजारपण असेल, एक आजारी पडल्यानंतर दुसरा, दुसरा आजारी पडल्यानंतर तिसरा, किंवा एकाच्याच पाठी 10,000. बऱ्याच वेळा असं होतं बघा की आज ताप आल्या, उद्या डोकंच दुखेल, परवा पोट दुखेल, किंवा अजून त्याच्या पुढे दुसरं काही ना काही, म्हणजे हे सुरूच असतं की ताई आजारच संपत नाही. जर तुमच्याही आयुष्यात किंवा तुमच्या घरात अशा अडचणी, अशा अडथळे असतील तर त्याच्यासाठी शनिवारच्या दिवशी घरामध्ये या वस्तूंचा धूर अवश्य करा. या वस्तूच्या धुराने तुमच्या घरातील सर्व वाईट बाधा, भूत, प्रेत हे सगळं घरातून निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, सकारात्मकता येईल. अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग आपल्याला <clears throat> शनिवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे 6च्या पुढे, 6 ते रात्री 12च्या आत कधीही ही सेवा करता येणार आहे. फक्त उतरत्या वेळेस, संध्याकाळच्याच वेळेस हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला करायची आहे.
सगळ्यात पहिले याच्यासाठी तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये नेहमी तुम्ही कापूर जाळता किंवा ज्या भांड्यामध्ये नेहमीच तुम्ही धूप करता असं एक भांडं, मग ते दगडाचं असेल किंवा मातीचं असेल चालेल. त्यामध्ये सगळ्यात पहिले 2 ते 4 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. याच्यावरती थोडंसं तुम्हाला शुद्ध गाईचं, म्हशीचं असेल तरी चालेल, तुम्हाला थोडंसं याच्यावरती तूप घालायचं आहे कापरांच्या वड्यावरती. यावरती तुम्हाला गाईच्या शेणाची गोरी, एक छोटासा गाईच्या शेणाच्या गोरीचा तुम्हाला एक तुकडा ठेवायचा आहे. बघा, साहित्य जे सांगते त्यातलं निम्मे साहित्य असेल तरीही चालेल, एखाद दुसरं साहित्य नसेल तर ते साहित्य पुढच्या शनिवारी आणा आणि पुढच्या शनिवारी तुम्ही योग्य पद्धतीने करा, पण या शनिवारी जेवढं साहित्य आहे ते तरी अवश्य जाळा. सगळ्यात पहिले सांगितलं कापूर, त्यावरती थोडंसं तूप घालायचं आहे, यावरती गाईच्या शेणाची गोरी घालायची आहे. यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही मोहरी सोडायची आहे. यानंतर तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. या 7ही काळ्या मिऱ्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणून या 7ही काळ्या मिऱ्या तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. घरातील दक्षिण दिशेला बसा, घरातील उंबरठ्याच्या समोर बसा किंवा देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल. 7 काळ्या मिऱ्या सगळ्यात अगोदर उजव्या हातात घेऊन तुम्हाला कालभैरव अष्टकम बरोबर 7 वेळा म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगललाही तुम्हाला सहज मिळून जाईल. कालभैरव अष्टकम हे नकारात्मकता संपवण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या वाईट शक्तीला नष्ट करण्यासाठी कालभैरव अष्टकम हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. ठीक आहे, हे कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्यानंतर या सातीच्या सातही घेतलेल्या ज्या काळ्या मिऱ्या आहेत त्या तुम्हाला त्या जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सोडायचे आहेत. यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काळ्या तिळ्या, एक चिमूटभर काळ्या तिळ्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्यानंतर वरून अजून 2-4 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आता यानंतर तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे. वरती ठेवलेला कापूर जसा प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल, जशी यातून अग्नी बाहेर पडेल तसे आतमध्ये ठेवलेले कापराचे जे तुकडे आहेत तेही प्रज्वलित होतील आणि त्यामध्ये घातलेल्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या तडतडायला लागतील. ठीक आहे, आता हे केलं की त्याच्यानंतर याचा धूर तुम्हाला घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे. टेरेस असेल तर तिथे जा, गॅलरीमध्ये जा, म्हणजे तुमची बाल्कनी जी आहे तिथे, स्वयंपाकघर, फक्त वॉशरूम सोडून बाकी सगळ्या ठिकाणी याचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे आणि तिथेही तुम्हाला याचा धूर जो आहे तो अर्पण करायचा, म्हणजे अशा पद्धतीने हा धूर फिरवायचा आहे, जेणेकरून त्या ठिकाणी किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर काही नकारात्मक शक्ती वास करत असेल, काही जर बाधा तिथे असेल तर ती नष्ट होईल.
ह्या सगळ्यांचा धूर संपूर्ण घरभर करून झाला की त्याच्यानंतर हे भांडं घेऊन पुन्हा घरामध्ये जायचं आणि घराचं आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हे भांडं ठेवायचं. ठीक आहे. जेव्हा हे सगळं जळून जाईल, याची संपूर्ण राख, याची संपूर्ण विभूती होईल आणि ही विभूती थोडीशी थंड होईल तेव्हा ही विभूती घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि घराच्या बाहेर एखादं जे झाड असेल त्या झाडाच्या खाली ही विभूती टाकून द्यायची. झाड शुभ नसावं, एखादं काटेरी झाड असेल तर तुम्ही तिथे हे टाका किंवा मग एखादी मोकळी जागा असेल तुम्ही तिथे हे टाकलं तरीही चालेल, पण ते पूर्ण थंड झाल्यावरती टाका, नाहीतर चुकून एखाद्या व्यक्तीचा पाय पडला तर त्याला त्याचा चटका लागू शकतो. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल त्यावेळीस तुम्हाला सगळ्यात पहिले स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. हातावर पाणी घ्या, पायावर पाणी घ्या आणि त्याच्यानंतर मग घरामध्ये प्रवेश करा आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही पुढचं असेल ते तुम्ही करू शकता. बघा, याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, तुमच्या घरात असणारी सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होईल, आजारपण कमी होऊ लागेल आणि तुमच्या घरामध्ये जे कलह होतात तेही कुठेतरी थांबतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, खूप प्रभावी उपाय आहे, शनिवारचा खास उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.